सकाळचा सूर्य उगवेपर्यंत फिरत होती आणि त्यानंतर घरी आले आणि म्हटलं चला अंगणामध्ये एक छानशी रांगोळी काढावी दहा ते दहा, म्हणून मी टिपके काढायला सुरुवात केली. सात आठ. कॅमेरा फ्रंट साईडने नव्हता तर बॅक साईडने होता, त्याच्यामुळे माझ्या लक्षात आले नाही की हे दहा ते दहा टिपक्यापर्यंत हे कॅमेऱ्याच्या अँगलच्या दृष्टिक्षेपामध्ये ते येत नव्हतं, हे माझ्या काही लक्षात आलं नाही, पण नंतर बऱ्याच वेळाने लक्षात आलं. सर्व घरं वगैरे आवरले, अंगण वगैरे सगळं म्हणजे साफसूफ केलं आणि त्याच्यानंतर मग थोडासा सडा मारला आणि मग ठरवलं की आज रांगोळी काढा. पण रांगोळी मी बरेच अशा दोन तीन काढून ठेवल्या होत्या. एक पंधरा ते एक होती, तेरा ते एक होती. आणि मी म्हणजे पूर्वी अशा काढलेल्या, म्हणजे आता आपल्याला कसं लहानपणीच्या आठवलेल्या असतात ते तेव्हा काढलेल्या, पण नंतर माझ्या लक्षातच येईना की ही रांगोळीची नेमकी कशा पद्धतीने जोडायची, कशा पद्धतीने घ्यायची. म्हणजे अशा जवळजवळ तीन चार रांगोळ्या मी अशाच एका पाटीवर काढून पुन्हा त्या रद्द केल्या आणि त्याच्यानंतर मग मी ही दहा ते दहा अखेर काढायला घेतली. ही खूप सोपी, असं नाही की कोणाला पण जमेल अशा पद्धतीची ही रांगोळी आहे. आणि आता मी तुम्हाला द दाखवत आहे. बघा, अगदी सोपीच आहे, फक्त रेषा रेषांमधली होती आणि त्या बाकीच्या होत्या त्या सर्व फुलांच्या होत्या, कमळाच्या होत्या, त्याच्यामुळं त्या पाकळ्या जोडायचं म्हटलं का लवकर ते समजतच नव्हतं. रेषा रेषेची काढायला खूप सोपी वाटते, पण बाकीची अगदी नक्षीदार वळणदार म्हटल्यानंतर आहे ना मग थोडंसं होतं ते जबलिंग होते, बाकी काही नाही. आता ही बघा आता काढू राहिलेली आहे आणि इथंच माझ्या लक्षात आलं की आपण बघूया की दिसतंय का नाही. आणि त्यानंतर उठून मग बघितलं पाठीमागं, अरे ते तर निम्मच याच्यामध्ये दिसतंय. पुन्हा मग ते थोडंसं वर केले मी ट्रायपॉडचं तोंड आणि मग त्याच्यानंतर मग मी काढायला घेतली. तर याच्यानंतर मग मी म्हटलं की याच्यात रंग भरू की नको भरू असं चाललं होतं माझं, पण म्हटलं जाऊ दे आपण पांढऱ्या शेडमध्ये म्हटलं काढूया, कशी दिसते ते पण पाहूया. मी खूप म्हणजे रांगोळ्या काढल्या, पाचपासून तर पाच म्हणजे तीनपासून तीन ते तीन, पाच ते पाच, तुळशीची रांगोळी, स सात ते एक अशा पद्धतीच्या हाफमधल्या रांगोळ्या अशा भरपूर काढलेल्या आहे. आता ह्या मी कशा अगदी दहा ते दहा काढलेल्या आहे, पंधरा ते एक, तेरा ते एक अशा पण काढायच्या आहे मला आणि यामध्ये साठवायच्या आहेत. पण आणखीन एक म्हणजे अशा रांगोळ्या की बारा बारा जे टिपके हे तीनदा घ्यायचे, त्याच्यानंतर सहा सहा टिपके हे चार वेळा घ्यायचे असे आणि मग त्यानंतर ती रांगोळी काढायची. अशा पद्धतीने काही रांगोळ्या माझ्याकडं आहे, त्या पण मला ह्यामध्ये काढून साठवायच्या पण आहेत आणि कोणाला शिकायच्या असेल तर त्या पण शिकून जातील. आता हे इथपर्यंत खूप असा हा जो मधला जो भा हे स्वस्तिक आहे अतिशय सुंदर वाटतं हे. पण इथं मी रंग भरावा का काय हा विचार मी रद्द केला आणि म्हटलं जाऊ दे आपण पांढऱ्या शेडमध्ये द्यावा, कारण आम असं इथून मागं तर मी भरलेल्या आहे पांढऱ्या शेडमधल्या, पण त्या अतिशय अट्रॅक्टिव्ह अट्रॅक्टिव्ह दिसत होत्या. पण आता मी हे पांढऱ्या शेडमधले देता देता म्हणजे दोन याच्यामध्ये भरले मी, त्या जे कोपरा आहे त्याच्यामध्ये भरले, पण नंतर असं वाटलं उगीचच भरले, कारण ते इतकं बेकार दिसत होतं ना की नव्हतं द्यायला पाहिजे, कारण मधलं जे स्वस्तिक आहे ना तेच सगळं म्हणजे त्यामध्ये पूर्ण झाकून गेल्यासारखं झालं होतं. तर वरूनही मी बऱ्याचशा ओढायचा प्रयत्न केला त्या रेषा, पण ते काय उठवा उठावदार दिसतच नव्हतं. मग त्यानंतर मी आणखीन एक दोन घरामध्ये दिलं आणि त्यानंतर म्हटलं की नको, हे पांढऱ्या शेडमध्ये काही खास दिसत नाही. काही तुरळक ज्या रांगोळ्या आहेत त्या पांढऱ्या शेडमध्ये छान दिसतात, तर सगळ्याच काही अशा सर्वच पांढऱ्या शेडमध्ये भारी काही दिसत नाही. पण पांढरी रांगोळी टाकून मी पस्तावलेली पण होती, पण मला ते काही पुसता येत नव्हती. म्हटलं चला आता पुढं पुढं आपण देत जाऊया, दिसेल कदाचित चांगली. पण मधली जी स्वस्तिक होती ना, अरे बापरे, ते त्याच्यामुळं मला आहे ना मन होईना पुढं आपण आणखीन किंवा काढावं. पण मग म्हटलं आता मधलं स्वस्तिक तर रंगवलं आहे, आता काय करावं, हे पूर्ण आता काय आता पुसता येणार नाही आहे हे याच्यामध्ये, कारण ह्या जमिनीवर जर पुसायला जर गेलं ना तर ते सगळंच्या सगळं तसल्या तसंच उठून राहतं आणि मग अगदी पांढरा पांढरा भाग पृष्ठभाग होऊन जातो. आता म्हटलं बस आता एवढंच आपण देऊया आणि याच्यामध्ये बघूया आपण थोडेसे रंग टाकून. म्हणून मग मी घरात जाऊन लाल कलर घेऊन आली आणि म्हटलं की आता याच्यामध्ये ना बघूया चांगलं उठावदार दिसतंय का काय. पण त्याच पांढऱ्या शेडमध्ये मी निळा जो रंग आहे तो टाकायचा प्रयत्न केला, पण तरीही ते काही एवढं व्यवस्थित दिसत नाही. मग नंतर लक्षात आलं की ही रांगोळी आहे ना, ही फक्त पांढरी जी रेषा जो आपण काढतो ना तेवढीच पुरता छान आहे, याच्यामध्ये रंग भरल्यावर एवढे खास दिसणार नाही आहे, जरी मी रंग जरी भरले तरी. आणि मग मी उठली, म्हटलं जाऊ दे आता इथपर्यंत संपून टाकू ह्या रांगोळी आणि शेवट असा दाखवूया. तर ही आहे दहा ते दहा रांगोळी. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे लेक कृषीची व्लॉग. चला मी आता आहे ना भेंडीची भाजी करून ठेवली आहे आणि आता मला बनवायची कढी. आईने सांगितलं असं असं कर म्हणून, पण पुन्हा असं वाटतं ती कढी फुटू नये. आता काय करावं, तिलाच बोलवते मी. इथे का नाही काय माहिती आहे, तिचंही काम चालू असेल, पण बघते आता तिला म्हणते. ए अक्का, एक मिनिट इकडे ना. तिला म्हटलेलं आहे, आता बघू आल्यावर काय म्हणते. बाप थांबा, आपण वाट पाहूया आता काय म्हणते बघूया. आली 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 आली. स्वयंपाक झाला तुझा? म्हटलं स्वयंपाक झाला?
करायचं
अगं म्हटलं तुम्हाला काल कढीची रेसिपी सांगितली, पण मला कढी बनवून दे ना. हा
आता कढी एवढी अवघड आहे का ग?
अगं माझ्याकडनं फुटू नाही, फुटली तर मला भीती वाटते.
हा, सोपी कढी आहे, या टरबळात करायची.
कर ना मग, काकांना पण घेऊन घेऊन जा.
कढई कढी नाही, कढई नाही का?
कढई आहे पण मग आता ती मी भाजी केली, घासून आणू का?
हे कसं आहे?
थांब. तर आता हे पा कढीचं साहित्य मी सगळं तयार करून ठेवलेलं होतं.
हळद दे, चमच दे.
हां, काय काय आहे पा, इकडं कोथिंबीर, मिरच्या, लसूण, इकडं ह दही आणि अक्का आता करत आहे ते काय टाकले बेसन पीठ.
मला तुझा नाही
एवढं ती मला म्हटली तेवढं मी दिलं, तेवढं मी केलं.
चमचा दे.
सगळं सामान हे इकडं. आता हे बेसन पीठ आहे तिने मिक्स केलेलं, त्याच्यामध्ये जमन ना ग, नाही जमणार का पातेल्यात?
जमन म्हणा.
हां, मग आता हे जे पीठ आहे ना तिने एक दोन चमचे टाकले आहे ना का, आता ते मिक्स करायचं.
हम्म.
आणि तू काल म्हणत होती ना मिक्सरच्या याच्यामध्ये करायचं, नाही आहे लाईट, तर काय करायचं, हे मिक्स व्हावं म्हणून आहे ना ते मिक्सरचे जे असतात ना त्याच्यामध्ये ना मिक्स करायचं म्हटले ती दोन्ही पण मिळून.
आता लाईट आहे का? हळद हळद दे आणि गॅस चालू कर.
आता हळद,
हा, तेल टाक. याने काय गठोड्या पोटाला
हां हळद दिलेली आहे मी अक्काला,
हळद नाही गेलं ते वाटतं कढी.
घालते ना बिना हळदीची कशी, अक्का विसरली वाटतं.
हम्म.
तरी हे मिक्सरमध्येच काढलं असतं ना तर छान झालं असतं. तू पेस्ट करायला लागत होती ना.
चला, एकदम मस्त असं घुसळून काढलेलं आहे, अगदी ताकासारखं वाटू राहिलेलं आहे ते, अगदी घुसळले. हे याचं आहे ना, आम्हाला ताक बनवायचा होता पण कसलं काय राहिलं आता ते पुन्हा बनवता येईल. तर चला आता आता मी पेटवत आहे गॅस. लांबून गॅस पेटवला आहे. तिला मी सगळं सामान देते हे इकडं. आणि आता आरामशीर बनवून, हां अजून तिला हे पण देते. तिला माझ्या घरातलं काय माहिती नाही ना, तसं हे मिक्स केलेलं आहे. आता तेल टाकते ती. अय्यो अक्का
हवाय लय उंच
टाकायचं जोर जरा टाकायचं. थांब, तिला मी पाट देते. घे हा पाट, या पाटावर उभी राहा. हां, आता यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये ती टाकणार आहे लसूण. कसरत तिथे उंच राहिली, हसायला येऊ राहिलंय, पण आता काय करावं काय ग.
हा तुला दुसरा हसा येतो.
आता हे जो लसूण आहे ना तो तिने ठेचून घेतलेला आहे. माझ्या लक्षात राहील मग कशी कढी बनवायची पुढच्या वेळेस. म्हणजे जिरे मोहरी टाकायचे ना,
हा दे.
हे काय याच्यात जिरे मोहरी. कधी कधी ते नवा टाकला जातो बरं का, लक्ष द्या.
हम्म.
ते जिरे मोहरी टाकलेली आहे, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मिरच्या आणि हे कोथिंबीर,
लाल नंतर टाक.
कोथिंबीर टाकलेली आहे. कढीपत्ता आणायचा राहिला, हे बघ
कढीपत्ता काही व्यवस्थित नव्हता.
आणू का?
हम्म.
तर अशा पद्धतीने हे सगळे मसाले टाकलेले आहे तिने. थोडंसं तेल कमी पडले म्हणून तेल टाकते ती. आता आता टाकलं आहे ही दही आणि त्याच्यामध्ये बेसन पीठ मिक्स केलं होतं ते. काय ग
पाणी
पाणी, हे काय सगळं सगळी तजवीज करून ठेवलेली आहे.
बस काय एवढं
तू तुम्हाला पण न्यायची बरं का, मी एवढी काय खायची.
बाद झाले आम्हाला.
आणि याच्यामध्ये भजे टाकल्यानंतर काय होते, काय म्हणते का त्याला, बोंड कढी ना, का का भजेची भजेची कढी, कढी भजे, हां कढी भजे म्हणतात.
काय म्हणते ये साखर दे थोडी.
साखर ठीक आहे, चालतो, ती वेगळी सिस्टीम आहे. आता साखर टाकलेली आहे. आता मीठ शेवटी टाकायचं ना का, मीठ शेवटी टाकायचं आहे. तर आता मला म्हणजे मी पण शिकत आहे आणि आकाच्या पद्धतीची, आईच्या पद्धतीची ही कढी.
एवढं अवघड
आता पुन्हा टाकलेलं आहे हिने, कोथिंबीर टाकलेली आहे उरलेली सगळी. आता याला उकळी येऊन द्यायची आहे. किती वेळ उकळी येऊन द्यायची आहे? किती मिनिटं ठेवायची कढी?
उकळले का बंद कर.
हा ना,
ये पाय बरं गोड झाली का नाही तर मग अजून साखर टाक.
भरपूर गोड झाली. <coughs> थांब ना, उकळू दे ना. एवढी खाणार आहे का मी? चला आता कढी उकळलेली आहे.
ये बंद कर बंद कर.
असं हां, बंद करू आता. हे बंद केलं. हां, मग आता मीठ टाकलं का?
ठेव जाक.
तर असं म्हटलं जातं ताकामध्ये जीवन ते जीवाणू जे असतात ना ते आपल्या आरोग्यात चांगलं असतं, पण मीठ टाकल्यानंतर ते जीवाणू मरतात.
गोड आहे तर थोडं मीठच टाकावं लागेल.
हां, पण आता हे मीठ टाकणं गरजेचं होतं कढीचं, म्हणून ते टाकलं, पण टाकू नये. अक्का भाजी घेऊन जा,
माझा वाळा परत जागा गेली.
भाजी घेऊन जा.
दे चल पटकन.
तर आपल्याला आईने मस्तपैकी कढी बनवून दिलेली आहे आणि छान. मला आहे ना कालपासून चालू होतं बरं का कढी बनवायचं. आणि ना पिऊन पिऊन घ्या. थांब, तुला आता दुसरं देते.
ते काकाच खाते बा. कायला भांडे देते
नाही, हे गरम आहे, तुला जमणार नाही ते.
एवढं मोठं दिलं.
मी कालपासून आहे ना सारखं चालू होतं कढी बनवायचं, पण ती फुटते ना, त्याच्यामुळे म्हटलं की नको अक्काकडनं पाहू. म्हणजे ती माझ्याकडनं फुटल की काय मला ही भीती वाटत होती, म्हणून मी काय ती कढी बनवतच नव्हते. काल दही खाल्लं, आज पण म्हटलं आता दहीच खावा का काय करावं, पण तयारी तर केली. म्हटलं आता अक्काला बोलू पा बनवते का नाही का ते स्वयंपाक करते, पण ती होती म्हणजे स्वयंपाकात स्वयंपाकालाच जाणार होती. मग तिला पटकन बोलून घेतलं, चला जाऊ द्या, तिलाही कढी झाली मला पण झाली. हे बघा अक्काने बनवलेली कढी.
मस्त दिसते, कलर पण छान आलेला आहे. आणि इकडे मी जेवणाचं ताट करून घेतलेलं आहे. तर चला या मंडळींना मैत्रिणींना जेवायला. आता जवळजवळ पाच वाजले होते आणि मी चालली होती चाळीकडं याच्यासाठी की काका पाईप शोधत होते आणि ते मला कळालं.
हे घे ना, ते झाडं तोडून टाकलं ते लहान लहान झाडं परत मोठं झालं काय करणार आहे?
हा हा त्याच्या फांद्या काटावं लागतील, फांद्या काटावं लागतील.
हा हा ते
हे का बरं बाहेर ठेवलं काका?
हे नाही बसणार,
हे का बाहेर ठेवलं?
मोठं लय.
हे का बाहेर ठेवलं? विषय असा आहे, मोरीतलं पाणी जिथं जातं ना तिथं उगवलेलं आहे विलायती चिंच, ती इतकी उंच जाती ना काय करावा. मग ती आम्ही जरा तोडली, म्हणजे फांद्या वगैरे तोडल्या, पण ते सारखं मोरीतलं पाणी जाऊन जाऊन ती चिंच आणखीन वाढायला लागलेली आहे. त्याच्यामुळं आता आम्ही ठरवलं की आता मोरीला लांब लचक असा पाईप बसवायचा. तर त्यासाठी काकांनी तो पाईप शोधून ठेवलेला आहे आणि आता मी घेऊन जात आहे. चला आता आपल्याला आहे ना बाथरूमपाशी पाईप लावायचा आहे आणि ही नेमकी झाड येत आहे अडचणीत असं राहिलेलं आहे. आता याच्या फांद्या काढाव्या लागतील. काय हे झाड आहे ना एकदा असं पूर्ण असं पत्र्यावर गेलो होतं, म्हणजे पार असं झुकलं होतं. तर जेवढं आपण सिमेंट लावलेलं होतं ना ते तडकन तिथं थोडासा हिसका बसला ज्यावेळेस फांद्या तोडत होतो. आता पाईप ठेवलेला आहे, आता याचा दुसरा पाईप आणायचा आहे आणखीन थोडा, आणि ते एल्बो वगैरे राहतात ना ते जॉईन करायला ते पण आणायचं. तर आपल्याकडं पाईप पडलेलेच होते, मग दोन पाईप होते तुकडे, पण त्यांना जोडायला एल्बो काका लगेच गावातून घेऊन आले आणि मग मी ते एक जोडला आणि दुसरा राहिला होता, आता तो जोडत आहे. कमी पडतोय ना काका थोडा.
तिकडं तुटल तो पाईप.
सगळी गटार इकडं काढून ठेव टाकली आमच्या इकडं सगळी अशी इथून, आणि इतके मच्छर बसून देती नाही.
आता एवढंच आहे. आता इथे याला हे लावू पुढं प्लास्टिकचा पाईप असेल तिथं मध्ये पडेल,
हां प्लास्टिकचा पाईप पुन्हा
नाही तर पाणी इकडे जायचं असं इथं खोलून घे इकडं.
आता हा इतका काढलाय लांब पाईप, हे कापायचंय झाड. इतका गटारीचा वास येतो, रात्रीसुद्धा बसून देत नाही इथून घरामध्ये, इतके मच्छर आहे ना, इतके मच्छर येत आहे. तर ते पाणी ना चिकूच्या झाडाला लावायचं होतं, पण काय झालं पाईप कमी पडला. मग आका म्हटले की काळा पाईप आहे, काळा पाईप जोडा. मग काकांनी तिकडून ते जे बाथरूम बनवलेलं होतं पूर्वी तिथून काढला, पण ते काही बसत नव्हतं. मग आता काय करायचं, तर काका म्हणे की आता हे जसं हे जितकं बसतंय तितकं बसव आणि ते पाणी तितकडं काढून घे. तर तरी पण प्रयत्न करून ते काही झालं नाही, कारण ते फीट बसायला हवं होतं. जर पाईप पुन्हा सापडला तुकडा एखादा तर पण तिथं पुन्हा एल्बो लावून असा लांब आपल्या चिकूच्या झाडांना पोचल असं बसून देणार आहोत. त्यानंतर चला आता बसवला आहे तात्पुरता आपल्या, आणि आता उद्या इकडची साफसफाई.
हे लोकांचे झाडांचं जे पालापाचोळा पडतो ना, ते झाडावं लागणार आहे. पत्र्यावर चार वेळा तेच पानं पडून पडून चार वेळा चढावं लागत आणि त्याच्यामुळेच तो पत्रा आहे ना तुटत चाललेला आहे. हजार वेळा सांगितलं फांद्या तोडा म्हणून.